नमस्कार, आपण पाहता S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पंढरपूरहून देवदर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर काळाने घातला घाला. मिरज पंढरपूर मार्गावर भीषण अपघातात कोल्हापुरातील एकाच कुटुंबातील सात भाविकांचा जागीच मृत्यू. सांगली नऊ कोटी पोलीस दरोडा प्रकरण तपासाची व्याप्ती वाढणार. संशयित अधिकारी कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची शक्यता. पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. दरोडेखोर पोलीस अद्यापही फरारच. सांगली पोलिसांचे व्यवहार आता कॅशलेस. सांगली पोलीस आता दंडाच्या पावत्या देणार पॉस मशीनवर. पोलीस महानिरीक्षकांच्या उपस्थितीत पोलीस ठाण्यांना पॉस मशीनचे वाटप. लातूर महापालिकेत देशमुखांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसची हार. सत्तर पैकी छत्तीस जागा मिळवत भाजपची एक हाती सत्ता. काँग्रेसला मिळाल्या फक्त तेहतीस जागा. आणि परभणी महापालिकेत काँग्रेसने मारली बाजी. पासष्ट पैकी एकतीस जागा मिळवत काँग्रेस ठरला मोठा पक्ष, तर राष्ट्रवादीला मिळाल्या अठरा जागा.